श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. मित्रांनो, शनी हा परीक्षा बघणारा तर सूर्य हा भाग्याला लकाकी देणारा ग्रह आहे. जेव्हा या दोघांचा संयोग होतो तेव्हा निश्चितच शुभफळ मिळते. या संयोगाचा बाराही राशीवर प्रभाव पडणार आहे. म्हणून ज्योतिष अभ्यासकांनी एक साधा सोपा उपाय दिला आहे, जेणेकरून या दुर्लभ संयोगाचे शुभफळ जातकांना मिळू शकेल. त्याबद्दल आपण अधिक जाणून घेऊया. एकोणतीस मार्च रोजी शनिवार आहे आणि त्याच दिवशी Shani Amavasya आणि सूर्यग्रहण आहे. या दिवशी शनिदेव स्वतःच्याच कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करणार आहेत. स्वराशीतच हे स्थलांतर असले तरी त्यामुळे इतर राशींच्या जीवनात अनेक बदल घडणार आहेत. मुख्यत्वे मकर राशीची साडेसाती संपून मेष राशीची साडेसाती सुरू होणार आहे. शनी आणि सूर्य यांच्या एकत्रित प्रभावासाठी एकोणतीस मार्चची सायंकाळ अतिशय महत्त्वाची आहे. त्या दिवशी ठीक आठ वाजून अठरा मिनिटांनी पुढील उपाय करायचा आहे. Shani Amavasya असल्याने हा उपाय सायंकाळीच करायचा आहे. त्यासाठी आठ वाजून अठरा मिनिटांची वेळ निवडण्याचे कारण म्हणजे आठ हा शनिदेवाचा अंक आहे आणि एक हा सूर्यदेवाचा, त्यामुळे ही वेळ चुकवू नका आणि पुढील उपाय करा. या दुर्लभ संयोगावर रात्री ठीक अठरा वाजून अठरा मिनिटांनी आपल्या घराच्या प्रवेशद्वारावर अर्थात उंबरठ्याजवळ एक कणकेचा दिवा लावा आणि त्यात चार दिशेला चार वाती लावा. तो दिवा प्रज्वलित करा आणि शनिदेवाची पूजा करा. येत असल्यास शनिस्तोत्र म्हणा, रविस्तुती म्हणा किंवा ऐका. घरात मंगलमयी गोष्टी घडाव्यात यासाठी ज्योतिष अभ्यासकांनी हा उपाय सुचवला आहे. चार दिशेला चार वाती लावल्यामुळे चारही दिशांनी येणारी नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन शुभ वार्ता घडण्यास सुरुवात होईल. शनिदेवाची आणि सूर्यदेवाची आपल्यावर कृपा होऊन तुमचे आयुष्य बदलून जाईल आणि मंगलमय गोष्टींची सुरुवात होईल. त्यासाठी मित्रांनो, दिलेला हा उपाय नक्की करून बघा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.